अंबरनाथ 20 जुलै 2024. तहसीलदार कार्यालय अंबरनाथ यांच्यामार्फत आज शासकीय दाखले वाटप शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर महात्मा गांधी विद्यालय हॉल, कल्याण बदलापूर रोड, अंबरनाथ पश्चिम येथे सुरू असून सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत चालणार आहे. या शिबिरामध्ये खालील प्रकारचे दाखले वाटप करण्यात येणार आहेत. उत्पन्नाचा दाखला, अधिवास दाखला, रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, डोमासेल. या एकदिवसीय शिबिराच्या माध्यमातून अंबरनाथ येथील नागरिकांना विविध शासकीय दाखले मिळण्याची संधी मिळणार आहे. या शिबिराचे आयोजन युवासेना निरीक्षक निखिल अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे.
आज तहसीलदार कार्यालय अंबरनाथ यांच्या वतीने शासकीय दाखल्यांचे शिबिर सर्व अंबरनाथकर नागरिक यांच्यासाठी आपले तहसीलदार मॅडम, नायब तहसीलदार यांच्या वतीने आज इथे महात्मा गांधी विद्यालय इथे संपन्न होत आहे. या शिबिरामध्ये आपल्याला रहिवासी दाखला, डोमिसाईल दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, उत्पन्न दाखला या दाखल्यासाठी सर्व महाई सेवाचे सर्व कर्मचारी, सर्व तलाठी स्टाफ सर्वजण इथे उपस्थित झालेले आहेत. येणाऱ्या ॲडमिशनसाठी लोकांना वेळेत दाखले मिळावेत म्हणून आपल्या तहसीलदार माने मॅडम यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा कॅम्प इथे महात्मा गांधी येथे संपन्न होत आहे.
महाराष्ट्र शासन तहसील कार्यालय अंबरनाथच्या वतीनं शासकीय दाखल्यांचे वाटप इथं करण्यात येणार होते. मात्र कोकणातील जोरदार पाऊस आणि त्याच त्या जोडीला महा ऑनलाईनचं सर्व्हर गेले कित्येक दिवस स्लो झाल्यामुळे अनेक दाखले मारणे किंवा अप्रूव्ह करणे ह्या कालावधी लागतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांची ॲडमिशन प्रक्रिया रखडलेली आहे. अनेक विद्यार्थी हतबल झालेले आहेत. प्रशासन आणि विद्यार्थी यांच्या कचाट्यात विद्यार्थी सापडलेला आहे. महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की आपण महा ऑनलाईनचे पोर्टल आहे ते पूर्ववत करावं. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांची जी प्रवेश प्रक्रिया आहे त्याची मुदत वाढवावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना दिलासा मिळेल. इथे या दाखल्याच्या शिबिरासाठी शासकीय सर्व कर्मचारी उपस्थित आहेत. तसेच महा ऑनलाईनचे काही सॉरी आपले आपले सरकार सेवा केंद्राचे, महाई सेवा केंद्राचे सर्व संचालक येली आपल्या टीमसोबत सगळे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सर्व सजाचे तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार यांच्या सर्व नेतृत्वाखाली सर्व टीम इथं हजर आहे. मात्र काही तांत्रिक कारणामुळे इथं दाखले देण्यात विलंब होत आहे. तरी माझी शासनाला विनंती आहे की आपण ह्या त्रुटी दूर कराव्या आणि विद्यार्थ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.